नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्या अनुषंगानं सातारा जिल्हा पोलीस दल सज्ज झालं आहे. सातारचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा तालुका पोलीस निरीक्षक काळेसाहेब यांच्या आधिपत्याखाली सातारा तालुका पोलीस ठाण्याअंतर्गत कोंढवे, वेण्णानगर, साबळेवाडी या परिसरामध्ये सशस्त्र पोलीस संचलन करण्यात आलं. यामध्ये बी एस एफचे जवान आणि अधिकारी यांचा देखील सहभाग होता. सार्वत्रिक लोकसभा दोन हजार चोवीस याच्या अनुषंगानं हा रूट मार्च करण्यात आला होता. सातारा जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सातारा पोलीस दलाच्या वतीनं काही दिवसांपूर्वी सातारा शहरामध्ये दंगा नियंत्रण पथकाच्या द्वारे प्रात्यक्षिक देखील करण्यात आलं. एकूणच सातारा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक शांततेत सुव्यवस्थेत पार पाडावी यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या माध्यमातून प्रयत्न होताना दिसत आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी निवडणुका शांततेत पार पाडाव्या यासाठी त्यांच्याकडून काटेकोर प्रयत्न केले असल्याचं चित्र दिसत आहे. एकूणच सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस दलाच्या माध्यमातून सशस्त्र संचलन याचबरोबर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्व त्या उपाययोजना केल्या जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.